युद्ध केवळ जमिनीवर लढलं जात नाही, दोन देशांमध्ये लढलं जात नाही. आता जे युद्ध सुरू आहे ते सोशल मीडिया आणि टी व्हीवर सुद्धा चाललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पाकिस्तानी मीडिया म्हणजे अफवांचं चालतं फिरतं दुकान असं म्हणायला हरकत नाही. सोशल मीडियाच्या जवळपास आठ हजारहून अधिक अकाउंट्सवर भारत सरकारने बंदी आणली तरीही पाकिस्तानी मीडिया आपल्या खोटेपणापासून दूर राहू शकत नाही. तिथल्या अनेक फेक पोस्ट ज्या पद्धतीने केल्या जातात त्या अत्यंत चुकीच्या आणि वाईट मार्गाने आपण पाहिलेल्या आहेत. भारत सरकार, भारतीय आर्मी आणि इथल्या लोकांच्या विरोधातल्या एक प्रोपॅगंडा पाकिस्तानी सोशल मीडियाच्या माध्यमातून राबवण्यात येतोय आणि या प्रोपॅगंडाचा शिकार ठरलेले आहेत colonel Sophia Qureshi. Colonel Sophia Qureshi हे नाव आता भारतीय आणि पाकिस्तानी लोकांना सुद्धा नवीन राहिलेलं नाही आहे. भारताची बाजू खंबीरपणे प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशींना आपण गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मीडियामध्ये पाहत असतो, परंतु त्यांचाच एक व्हिडिओ पाकिस्तानमध्ये व्हायरल केला जातो आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून अफवा पसरवण्याचं, पाकिस्तानी जनतेची दिशाभूल करण्याचं काम पाकिस्तानमध्ये सध्या सुरू आहे. काय आहे त्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या सत्यतेमागे नेमकं कळालं काय? सोफिया कुरेशींच्या आडून भारताची बदनामी करण्याचं pakचं षडयंत्र नेमकं काय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, जेव्हा कधी युद्धजन्य परिस्थिती येते त्यावेळी प्रत्येक नागरिकाचं, लष्कराचं आणि प्रत्येकाचं जबाबदारीने वागण्याचं कर्तव्य असतं. भारतीय टेलिव्हिजन मीडियामध्ये गेल्या काही दोन दिवसांपासून जेव्हापासून आपण रिपोर्टिंग पाहतोय त्यावर अत्यंत आक्रस्ताळेपणानं प्रत्येक गोष्ट घडण्याच्या अगोदर सैन्य हालचाली किंवा सर्व काही गोष्टी आहेत त्या आक्रस्ताळेपणे मांडण्याची एक स्पर्धा सुरू झालेली आहे. युद्धाच्या जागी टी आर पीचं युद्ध चाललेलं आहे की काय अशी भारतीयांना आता नागरिकांना सुद्धा प्रश्न पडतोय आणि भारतीय नागरिक या सगळ्या गोष्टीपासून फार उत्सुकतेनं किंवा फार उत्साहानं त्याच्याकडे बघत नाही, तर अतिशय संयमरित्या संयम बाळगून ते प्रत्येक गोष्ट जी भारतीय लष्कर आणि भारतीय सरकार त्यांना सांगतं त्याच गोष्टीला फॉलो करतायत. कुठल्याही अफवांना तिथे ते बळी पडत नाहीये. परंतु पाकिस्तानमध्ये मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून नागरिकांची दिशाभूल करण्याचं मोठं काम सुरू झालेलं आहे. फेक व्हिडिओज आणि फेक प्रतिक्रियाच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करण्यासाठी एक हत्यार वापरण्यात आलं आहे, ते म्हणजे ए आय. आणि याच ए आयच्या माध्यमातून colonel sophia qureshi यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. लेझी मॅन नावाचा एक अकाउंट आहे जे आता भारतात बॅन करण्यात आलेलं आहे एक्सवरचं, त्या अकाउंटवर एक व्हिडिओ जो आहे सोफिया कुरेशींचा व्हायरल करण्यात आला. काय आहे त्या व्हिडिओमध्ये पाहूयात.
पर सात मई दो हज़ार पच्चीस को हुई प्रेस कॉन्फ्रेंस के दौरान भारत ने अपनी प्रतिक्रिया को केंद्रित, संतुलित और गैर उत्तेजक बताया था।
सर्वात आधी व्हिडिओमध्ये जर आपण पाहिलं तर त्यामध्ये दिसेल की sophia qureshi या प्रेस कॉन्फरन्स जी त्यांनी परराष्ट्र सचिवांच्या सोबत पर प्रेस कॉन्फरन्स घेतलेली परवा दिवशीची, त्यातला व्हिडिओ आहे. त्यामध्ये आजूबाजूला सर्व काही दिसतंय, तोच युनिफॉर्म, सर्व काही घटना आहे आणि लिपसिंग मात्र चेंज झालेली आहे. जर तुम्ही ऐकलं त्यामध्ये ते असं म्हणतायत की सात मे रोजी आम्ही ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं होतं, परंतु पाकिस्तानी एअर डिफेन्सने आमचे ऑपरेशन सिंदूर पूर्णपणे फेल ठरवलेले आहे. पाकिस्तानी एअर डिफेन्स सिस्टीमने पाच विमानं आमची पाडलेली आहेत, त्यामध्ये तीन राफेल विमानांचा समावेश आहे, ज्यामध्ये आमच्या पायलट लोकांचा मृत्यू झाला आहे. परंतु नरेंद्र मोदी हे कुठलंही मान्य करायला तयार नाही. माझं नरेंद्र मोदींना सांगणं आहे की त्यांनी आमचे जे ब-, जवान शहीद झाले त्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करावी आणि हे युद्ध आपल्याला थांबवावं लागणार आहे. अशा संदर्भातला कंटेंट sophia qureshi बोलताना दाखवत आहेत. पण मंडळी, पाकिस्तानमध्ये नकल करायला सुद्धा अक्कल लागते याचं एक उदाहरण तुम्हाला पाहायला मिळते, कारण व्हिडिओमध्ये क्लिअर दाखवलेलं आहे, क्लिअर असं बोलतायत त्या की नरेंद्र मोदी, जेव्हा कधी एखादा सैन्याचा अधिकारी बोलतो त्यावेळी तो पंतप्रधान, प्रधानमंत्री असे आधी नाव त्यांचं जे पद आहे त्याचा उच्चार करेल, पण ते केलेलं नाही. अगदी त्यांची भाषा सुद्धा पाहिली आपण तर ती अतिशय म्हणजे त्यामध्ये उर्दू मिश्रित किंवा असे शब्द जी भारतामध्ये वापरले जात नाहीत तेच शब्द तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. एका अर्थाने जर पाहायला गेलं तर म्हणजे सोफिया कुरेशींचा व्हिडिओ हा पूर्ण पद्धतीने मॉर्फ केलेला आहे, ए I use केलेला आहे आणि त्यांचा आवाज सुद्धा थोडासा चेंज झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि तो व्हिडिओ त्या पद्धतीनं एडिट करून पाकिस्तानमध्ये सर्क्युलेट केला जातोय, व्हायरल केला जातोय. पाकिस्तानच्या विविध एक्स हँडल्सवर आपल्याला तो व्हिडिओ पाहायला मिळतो. परंतु जेव्हा भारत सरकारच्या पी आय बीच्या लक्षात हे सगळी बाब आली तेव्हा तात्काळ तो व्हिडिओ जो आहे, ते अकाउंट जे आहे ते भारतामध्ये विथहेल्ड करण्यात आलं, बंद करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं जेव्हा जमिनीवरची वास्तव काहीतरी वेगळं आहे, जेव्हा जमिनीवर तुम्हाला हार पत्करावे लागत आहे, त्यावेळी लोकांच्या प्रती पाकिस्तानी सैन्य आणि सरकारच्या बाबतीत सहानुभूती निर्माण व्हावी म्हणून अशा पद्धतीचे फेक व्हिडिओज बनवण्याचं काम पाकिस्तानी मीडियाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्यामध्ये त्यांनी sophia qureshi यांचा वापर केला आहे. पण या त्याच sophia qureshi आहेत ज्या प्रत्येक प्रश्नाला सडेतोड उत्तर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून देत असतात. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतीय लष्कर, भारतीय परराष्ट्र मंत्रालय आणि भारत सरकारची भारतीय लोकांची बाजू अतिशय परखडरित्या सक्षमपणे सांभाळणाऱ्या colonel sophia qureshi आहेत, ज्यांनी आतापर्यंत आपली बाजू व्यवस्थित मांडलेली आहे. परंतु त्यांचाच व्हिडिओ फेक करून, ए आय करून ज्या पद्धतीनं पाकिस्तानने सध्या तिथे काही वातावरण चाललंय ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्याला जनता, भारतीय जनता भीक घालणार नाही. तुमच्याकडे येणारा प्रत्येक व्हिडिओ तपासून पहा, जर त्यात सत्यता असेल तरच तो फॉरवर्ड करा, अफवावर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.